घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस. तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या शाखेकडून वासुंबे गावातील महिलेला केले जटमुक्त. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती तासगाव शाखेच्या वतीने वासुंबे तालुका तासगाव येथील महिला सुलोचना सुधामा माले यांना अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या कार्यकर्त्यांनी जटमुक्त केले. या महिलेस गेल्या दहा वर्षापासून चार फूट लांबीच्या जठा निर्माण झाल्या होत्या. त्याचा भयंकर त्रास त्यांना होत होता, पण देवीच्या कोपाच्या भीतीने त्या जटा काढायला तयार नव्हत्या. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे प्रबोधन समुपदेशन करून त्यांना जटामुक्त केले. तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखेच्या वतीने नुकतीच भानामती करणी सारख्या भासणारी घटना प्रबोधनाच्या माध्यमातून थांबवली होती. या बातमीत प्रसार माध्यमांनी खूप चांगली प्रसिद्धी केली. याचाच परिणाम म्हणून वासुंबे गावातील ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यरत असणारे रणजित ठाकूर यांनी तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अमर खोत यांना वासुंबे गावातील एका महिलेचे जटेमुळे आरोग्य बिघडलेले असल्याचे सांगितले. ही माहिती मिळताच अमर खोत आणि प्राध्यापक वासुदेव गुरव यांनी महिलेच्या घराला प्रत्यक्ष भेट दिली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे प्रबोधन व समुपदेशन केले. डोक्यात आलेली जट आणि देवी यांचा काहीही संबंध नाही असे सांगितले. यावेळी प्राध्यापक वासुदेव गुरव म्हणाले की जट काढल्यावर आपल्या आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट प्रसंगाला कोणताही देवीचा संबंध असत नाही. केसाची योग्य निगा न राखल्यामुळे केसांमध्ये गुंता होऊन जट निर्माण होते. जट निर्माण होण्यास देवी कारणीभूत नसते.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महिला विभागात धडाडीने काम करणाऱ्या सुजाता मेहत्रे, नूतन परीट, ऋतुजा खोत व रेखा गुरव यांनी महिलेला जटमुक्त केले. यावेळी रामचंद्र माळी, सागर माळी, प्रमोद मेहत्रे, वासुदेव गुरव, अमर खोत उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.